आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांनी विकासाची खरोखर गंगाच आपल्या ठिकाणी वाहिलेली आहे. अशा पद्धतीचं नेतृत्व आणि कर्तृत्व आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय eknathshinde साहेब यांनी आपल्या कोल्हापूरच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या विकासासाठी आपले दिवसाचे 24 तास मधले जवळजवळ 20-20 तास काम करणारा हा मुख्यमंत्री आपल्याला लाभलेला आहे. महाराष्ट्राला निर्माण होऊन 64 वर्षे झाले मित्रांनो, पण या 64 वर्षामध्ये 50 ते 55 वर्ष या काँग्रेसवाल्यांनी राज्य केलं, पण आपल्या भगिनींच्यासाठी कुठला ठोस निर्णय घेतला नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी डिक्लेअर काय केली, पण आपल्या सावत्र भावांच्या पोटात दुखायला लागलं. सावत्र भाऊ म्हणजे कोण, तर आपल्याला एवढंच सांगायचं आहे, हे काँग्रेसवाले. परंतु आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना पुरून उरले. खरोखर माझ्या या माय माऊलींना विनंती आहे की या सावत्र भावांना आपली जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला कर्तबगार कोण आहे, शहराचा विकास कोण करणार आहे? आतापर्यंत माननीय राजेश क्षीरसागरांनी राज्य नियोजन महामंडळाच्या माध्यमातून असू दे किंवा मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून असू दे, आपल्या शहराचा विकास करण्याकरता दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून एवढा मोठा निधी आणणारा एकमेव जर कुठला नेता असेल तर राजेश क्षीरसागर हे पहिलं प्रामुख्यानं नाव आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतं. कारण का, विकासाचा हा चंग बांधणारा नेता म्हणजे एकमेव राजेश क्षीरसागर. आपल्याला माहिती आहे, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी शिकवण दिली की हिंदुत्व घेऊनच आपल्याला पुढे सगळे जायचं आहे. तर हिंदुत्व सोडून कधीही कुठल्याही गोष्टीला फाटा न देता फक्त आणि फक्त भगव्याचा आदर, आपला भगवा कसा डोलानं फडकेल, आपला भगवा कशा पद्धतीने विराजमान होईल ह्याच्याकडे लक्ष कुणी जर दिलं असेल तर माननीय राजेश क्षीरसागरने दिले. 1986 साली shivsena स्थापन झाली, पण ही shivsena स्थापन करत असताना माननीय रामभाऊ चव्हाण दादा असतील, शिवाजीराव चव्हाण दादा असतील किंवा सुरेश साळोखे असतील, चंदूभाऊ साळोखे असतील, यांच्या खांद्याला खांदा लावून लहानपणापासून माननीय राजेश क्षीरसागर यांनी भगवा खांद्यावर घेतलेला तो आजपर्यंत डौलानं फडकवण्याचं काम माननीय राजेश क्षीरसागरांनी केलेलं आहे. म्हणून मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की उद्याच्या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये 20 तारखेला मतदान आहे. या मतदानाच्या दिवशी आपण धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपल्या भावाला परत ह्या आपल्या उत्तर विधानसभाचे नेतृत्व करण्याकरता आपण विराजमान कराल आणि आपल्या लाडके मुख्यमंत्री आदरणीय eknathshinde साहेब यांना परत जर मुख्यमंत्री करायचे असेल तर आपल्या लाडक्या बहिणींनी देखील माननीय मुख्यमंत्र्यांना आशीर्वाद देण्याकरता 20 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबायला पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांना जर परत तुम्हाला मुख्यमंत्री बघायचा असेल आणि आशीर्वाद द्यायचा असेल तर त्या मंत्री करण्याकरता मुख्यमंत्र्यांना आपल्याला इथून एक आमदार पाठवायचा असतो आणि तो आमदार तिथं जातो आणि आपल्या मुख्यमंत्र्यांना मतदान करतो. त्याकरता उद्याच्या 20 तारखेला तुमच्या आणि आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की उद्याच्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड मताने ना भूतो ना भवितो समोरच्याला धडकी भरली पाहिजे की परत राजेश क्षीरसागरांच्या पुढ्यात उभारायचं कोणाचं धाडस होता कामा नये. अशा पद्धतीचं हिंदुत्व जगवायसाठी आपण धनुष्यबाणाला मतदान करूया. आई जगदंबा चरणी मी प्रार्थना करतो की आपण 20 तारखेला जाऊन आपलं कर्तव्य निभावाल आणि आपण राजेश क्षीरसागरना मताच्या स्वरूपात आशीर्वाद द्याल, एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.